नमस्कार, Snehal Recipes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज ना आपण भिडाचं नवीन अप्पेपात्र कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. भिडाचं अप्पेपात्र किंवा भिडाची कोणती इतर भांडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. तयार करणे म्हणजेच वळसवणे असंही म्हटलं जातं. तर ते कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितले आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करताच शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूयात.
हे पहा, मी इथे असं भिडाचं अप्पेपात्र घेतलंय, म्हणजेच तवा घेतलाय. एकूण 12 अप्प्यांचा हा तवा आहे. आता हे भांडं आहे ना, ते आता तयार कसं करायचं ते पाहायचंय. भिडाची भांडी ही मार्केटमधून आणल्या आणल्या नसतात वापरायची, कारण यामध्ये ना कच असते, त्यामुळे आपण ना ही भांडी आणल्या आणल्या वापरू नाही शकत. मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन असं भिडाचं तयार करून भेटलेलं म्हणजेच वळसवून घेतलेलं भांडं हे मिळतं. तर हे सीझनिंग केलेलं तवा आहे ना, तो या तव्यापेक्षा तुलनेने प्रचंड महाग असतो. त्याची क्वालिटी तर सेमच असते, पण ते तयार करून ठेवलेलं असतं, म्हणजे वळसवून सीझनिंग केलेलं असतं, त्यामुळे जी प्राईज आहे ना ती प्रचंड जास्त असते. तर आता हे अप्पेपात्र आपण घरी कसं तयार करायचं, कारण क्वालिटी तर सेमच आहे, ते तुम्हाला आज मला दाखवणार आहे. याची क्वालिटी सेम जे आपण मार्केटमध्ये मिळतो तशीच आहे, पण हे सीझनिंग केलेलं नाही. तर हे सीझनिंग करायचं ते आज आपण इथे पाहणार आहोत. त्यासोबत ना या तव्याची किंमत आहे ना ती जे ऑनलाईन तयार भांडे असतात किंवा सीझनिंग केलेले भांडे असतात त्यापेक्षा 2 ते 3 पटीने कमीच आहे. त्यामुळे अशी भांडी तुम्ही आणा आणि घरी सीझनिंग करा. फार अशी मेहनत नाही लागत, फक्त वेळ द्यावा लागतो. चला तर आपण हे भांडं आहे ना ते सीझनिंग करून घेऊया. सुरुवातीला हा तवा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाण्याने, कारण यामध्ये कस असते. आता याला आपण छान असं घासून घेऊयात. भांडं हे आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचंय, जेणेकरून यामधली कस आहे ते थोड्या प्रमाणात निघून जाईल. भांडं हे व्यवस्थित घासून घेतलं की ते आता पुन्हा आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आणखीन एक, भिडाचं जे भांडं असतं ना ते हाताळताना जरा जपून हाताळावं, कारण ना भिडाची भांडी लोखंड वितळवून ती साच्यामध्ये तयार केलेली असतात, ती एका साच्यामध्ये तयार केलेली असतात. त्यामुळे ना जर ती का खाली पडली तर ती तुटण्याची शक्यता असते. तर मी आपलं भांडं हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. अप्प्यांचंच भांडं हे मी व्यवस्थित घासून ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. आता हे पहा, इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालूया. आता हे छान असं मिसळून घ्यायचंय हाताने आपल्याला. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिसळून घेतलं की ते आपल्याला अप्पेपात्रावर सोडायचं आहे. संपूर्ण मिश्रण हे आपल्याला अप्पेपात्रावर घालायचं आहे. तांदळाचं पीठ का घ्यायचं, कारण ते थोडंसं खरखरीत असतं.
तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त पिठाचा वापर केला तरीही चालेल. आता ना आपण हे स्क्रबरने छान असं घासून घेऊया. असं केल्याने ना जर काही अजून काही कस राहिला असेल तर ते निघून जातं. यातील ना कस निघण्यासाठी फार असा वेळ लागतो, त्यामुळे ना आपल्याला हे भांडं आधी व्यवस्थित घासून घ्यायचंय. आता स्क्रबरने आपण हे व्यवस्थित घासून घेऊयात. मागूनही व्यवस्थित आपल्याला हे घासून घ्यायचंय दोन्ही बाजूने. अप्पेपात्र पिठाने आणि मिठाने हे व्यवस्थित घासून घेतलं की ते पुन्हा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. अप्पेपात्र हे व्यवस्थित धुवून घेतलं की थोडं पाणी निथळून घ्यायचं आपल्याला. आधी आपण हे व्यवस्थित आधी धुवून घेऊयात आणि यातील पाणी हे निथळून घेऊयात. पाणी निथळून घेतल्यानंतर मी अप्पेपात्र हे गॅसवर ठेवलंय आणि थोडं हे आपल्याला आता गरम करून घ्यायचंय. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि अप्पेपात्र हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचंय. अप्पेपात्र हे हलकंसं गरम झालं की आता गॅस हा मोठाच ठेवायचा आणि यावर आपल्याला सुरुवातीला तेल घालून घ्यायचंय. थोडं जरा जास्तच तेल घालायचं आहे यामध्ये, कारण हे भांडं नवीन असताना सुरुवातीलाच तेल हे जरा जास्त शोषून घेतं, म्हणून आपल्याला सुरुवातीला यामध्ये जरा जास्तच तेल घालायचं आहे. तेल हे गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. संपूर्ण अप्पे पात्रामध्ये कांदा आपल्याला घालायचा आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही स्टेप नक्की फॉलो करा, खूप महत्त्वाची आहे. यामुळेच ना अप्पेपात्र हे छान तयार होतं, त्यामुळे ही स्टेप नक्कीच फॉलो करा. आपल्याला हे 2 वेळा फॉलो करायचं आहे. आता कांदा हा मस्त असा आपल्याला काळपट म्हणजेच करपेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हा मी गॅसवर मोठाच ठेवून मस्त असा परतून घेतलाय, करपला आहे. आता कांदा ना आपल्याला असाच यामध्ये ठेवायचा आहे. आता गॅस बंद करायचा आणि कांद्यासकट यावर आपल्याला आता झाकण ठेवून अप्पपात्र एक 2 दिवस असं झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. आधी भिडाचं भांडं म्हणजेच अप्पेपात्र हे गरम आहे, त्यामुळे आधी सुरुवातीला हे गॅसवरच ठेवून द्यायचं आणि मग हे थंड झाल्यावर एका कोरड्या ठिकाणी साईडला हे ठेवून द्यायचं. तर यावर झाकून ठेवून आपण हे असं पूर्णपणे 2 दिवस असंच ठेवून देऊयात. 2 दिवस अप्पेपात्र हे मी झाकून ठेवलं होतं कांद्यासकट. आता ना आधी यातील आपल्याला कांदा हा काढून टाकायचा आहे आणि भिडाचं भांडं हे धुवून घ्यायचं. आता आधी आपण ना कांदा हा काढून टाकूयात. आपल्याला हा कांदा नाही वापरायचा आहे, तो आपल्याला काढूनच टाकायचा आहे. आता आपण हा अप्पेपात्र धुवून घेऊयात. आपण कांदा काढून टाकल्यानंतर ते व्यवस्थित साफ करून घ्यायचंय, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं की त्याला आपल्याला व्यवस्थित अप्पेपात्र हे घासून घ्यायचंय. अप्पेपात्र तयार होण्यासाठी थोडा वेळ जरूर द्यावा लागतो, सोबतच अगदी थोडी मेहनत घ्यावी लागते, पण ते तयार करणं म्हणजेच वळसवणं हे असं फार कठीण नाही आहे. सोबतच महागडं भांडं घेण्यापेक्षा केव्हाही चांगलंच, कारण याची क्वालिटी ही सेमच आहे, फक्त ते सीझनिंग केलेलं नाही आहे. ते तर आपण घरीही करू शकतो. तुम्ही पाहाच, अप्पेपात्र हे व्यवस्थित घासून घेतलं की ते पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आधी व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे सावकाश, कारण आता भांड्याला तेल आहे, त्यामुळे हे भांडं व्यवस्थित हाताळा आणि व्यवस्थित धुवून घ्या.
अप्पेपात्र हे स्वच्छ धुवून घेतलं तर इथे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतले आहेत, एक 2 ते 3 चमचे. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि याला आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. इथे ना मी तांदूळ हे वाटून घेतले आहेत, हे छान असे रवाळ वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हाताने हे असे चरचरी लागले पाहिजेत. आता हे आपण वाटून घेतलेले तांदूळ आहेत ना ते अप्पेपात्रावर काढून घ्यायचे. आता हे संपूर्ण तांदूळ आपल्याला अप्पेपात्रावर पसरवून घ्यायचे आहेत. पुन्हा हे तांदूळ असे चरचरीत स्क्रबचं काम करतात, त्यामुळे ना ही पण स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा. यामुळे ना आपला अप्पेपात्र आहे ना ते छान असं नॉनस्टिक होतं. एकदा नक्की करून पहा ही स्टेप तुम्ही. छान लावून घ्यायचं तांदूळ, दोन्ही बाजूने अप्पेपात्राला हे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे अप्पेपात्र आहे ना ते स्क्रबरने आपण मस्त असं घासून घेऊया थोडंसं. याने ना ते छान असं गुळगुळीत होतात, त्यामुळे ना हे स्क्रबरने असं व्यवस्थित घासून घ्यायचं. दोन्ही बाजूने आपल्याला हे व्यवस्थित घासून घ्यायचे आणि मग ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. अप्पेपात्र हे स्वच्छ मी धुवून घेतलंय आणि ते आता गॅसवर पुन्हा ठेवून घेतलंय. आता अप्पेपात्र आपल्याला पुन्हा हे थोडं असं गरम होऊ द्यायचंय हलकंसं. अप्पेपात्र हे गरम झालं की यावर आपल्याला पुन्हा तेल सोडायचंय. आपल्याला अजून जास्तच तेल सोडायचंय, कारण ना आपण हे सुरुवातीला जेव्हा जास्त तेल घेतो ना तेव्हा अप्पेपात्र हे छान असं तेल शोषून घेतं. आता हे तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पुन्हा कांदा घालायचा आहे. संपूर्ण अप्पेपात्रामध्ये कांदा आपल्याला पसरवून घालायचा आहे. आता कांदा आपल्याला पुन्हा करपेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. कांदा हा मी परतून घेतलाय. कांदा हा या स्टेजपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो करपेपर्यंत. आता ना आपण गॅस बंद करूयात. आपलं आप्पेपात्र आपलं झाकण ठेवून आप्पेपात्र हे कांद्यासकट आता हे फक्त आपल्याला एकच दिवस ठेवून द्यायचंय साईडला. सुरुवातीला आपण हे गॅसवरच ठेवूयात, कारण आप्पेपात्र हे खूप गरम आहे. झाकण ठेवायचं यावर आणि आपल्याला हे झाकून एक दिवसभर आपल्याला हे असं झाकून ठेवायचं एका कोरड्या ठिकाणी. आप्पेपात्र एक मी अख्खा दिवस झाकून ठेवलंय. आता यावरील झाकण काढूयात. आता हे आपल्याला यातील जे कांदा आहे ना तोही टाकूनच द्यायचा आहे, तो नाही वापरायचा. तर हे कांदा आपण काढून टाकूयात आणि आपलं आप्पेपात्र व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून ते घासून घ्यायचे. कांदा हा काढून घेतला की आप्पेपात्र हे पाणी खाली थोडं घ्यायचं आणि आता ते यावर आपल्याला घासून स्क्रबरने व्यवस्थित घासून घ्यायचंय दोन्ही साईडने आणि ते आपल्याला पाण्याने मग स्वच्छ धुवून घ्यायचे. आप्पेपात्र हे स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर तो असा मी कोरडा करून घेतला आहे. आता ना आपण आप्पेपात्र हे तयार आहे, म्हणजेच ते आपण व्यवस्थित वळसवून घेतलं आहे. आता यामध्ये तुम्ही अप्पे, इडली, साबुदाणा वडा काही करू शकता, पण मी आता यामध्ये काहीच नाही करणार आहे. म्हणून ना आता आपण जर काही करणार नसू तर आप्पेपात्र हे धुवून घेतल्यानंतर त्यावर असं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग ते आपल्याला आप्पेपात्र तसंच साईडला ठेवून द्यायचं एका कोरड्या ठिकाणी. आणि जेव्हा आपल्याला ते वापरायचं असेल तेव्हा ते पुन्हा घासून घ्यायचं आणि मग अप्पेपात्र हे आपण वापरायला तयार आहे. दोन्ही बाजूने अप्पेपात्राला तेल हे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता हे अप्पेपात्र आहे ना, ते आपण एका कपडी पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं एका कोरड्या ठिकाणी. तुम्हाला जेव्हा कधी हवं असेल तेव्हा तुम्ही अप्पेपात्र हे घेऊन ते घासून वापरू शकता. अप्पेपात्राला दोन्ही बाजूने तेल हे मी व्यवस्थित लावून घेतलंय. तर हे अप्पेपात्र तुम्ही कोणत्याही एका पिशवीमध्ये भरून ठेवा आणि ते कोरड्या ठिकाणी ठेवून द्या. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही घासून ते वापरून घ्या. तुम्हाला पण जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. अशा छान छान व्हिडिओज आणि रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही Snehal Recipe's या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.